नमस्कार, Swapnil Crime Talks मध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे मध्य प्रदेशच्या नर्मदापूर येथील ओबेदुल्लागंज येथील 27 वर्षीय तरुण, ज्याच्या बहिणीचे लग्न झालेले होते आणि तिचे सासर नर्मदापूर येथे होते. आता बहिणीचे सासर नर्मदापूर येथे म्हटल्यावरती प्रत्येक भाऊ आपल्या बहिणीकडे कधी ना कधी जात असतो. तसा हा 27 वर्षीय तरुण त्याच्या बहिणीच्या सासरी नर्मदापूर येथे जायचा. नर्मदापूर येथे जाता येता त्याची ओळख शुभम यादव ह्या व्यक्तीशी झाली. शुभम यादव ही व्यक्ती टोळीमध्ये राहणारी व्यक्ती, गुंडा टाईप स्वरूपाची व्यक्ती आहे. परंतु या 27 वर्षीय तरुणाला या व्यक्तीबद्दल जास्त काही माहीत नव्हते. सर्वप्रथम या व्यक्तीने शुभम यादवसोबत चांगल्या प्रकारे बोलण्याला सुरुवात केली. गोड गोड बोलणे, बोलता बोलता यांच्या दोघांमध्ये घट्ट मैत्री झाली आणि हळूहळू शुभम यादवने या मुलावरती इतके प्रेम करायला सुरुवात केले. प्रेम म्हणजे या मुलाच्या अकाउंटवरती तब्बल 6 लाख रुपये ट्रान्सफर केले. आता या मुलाला त्या शुभम यादववरती इतका विश्वास बसला आणि इतका तो खरा वाटायला लागला की शुभम यादव जे म्हणेल ते करायला हा मुलगा तयार होत होता. शुभम यादवनी हळूहळू त्याला प्रेमाच्या जाळ्यात ओढले आणि त्याच्यासोबत शरीर संबंध करायला सुरुवात केली. यांच्या दोघांमध्ये 2011-12 पासून शरीर संबंधास सुरुवात होते. 2011-12ला यांच्यामध्ये प्रेम प्रकरण जुळले आणि त्यानंतर नर्मदापूर येथील हॉटेलमध्ये वारंवार जाऊन यांनी शारीरिक संबंध प्रस्थापित केले. आता दोन युवकांमध्ये शरीर संबंध कसे होत असतील, का होत असतील, हा आपल्या डोक्याबाहेरचा विषय आहे. परंतु ही एक सत्य घटना आहे, त्यामुळे मी आपल्याला सांगत आहे. विश्वास संपादन करण्यासाठी शुभम यादवने त्या तरुणाच्या अकाउंटवरती 6 लाख रुपये ट्रान्सफर केलेले होते. त्यामुळे त्या तरुणाला शुभम यादववरती प्रचंड विश्वास, प्रचंड प्रेम जडले होते आणि या दोघांचे नको ते अनैतिक कृत्य सुरू झाले होते. आता तो मुलगा शुभम यादवच्या इतक्या प्रेमात, इतका विश्वासात होता की शुभम यादव हा त्याच्यासाठी जणू काही एक देव माणूस होता. परंतु शुभम यादवच्या मनात काहीतरी भलतंच होतं. शुभम यादवने नंतर या मुलाला आपल्या घरी बोलावून घेतले. घरी बोलावून घेतल्यानंतर त्याला गुंगीचे औषध खाऊ घातले. शुभम यादव इंदोरच्या एका हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला आणि 18 नोव्हेंबर रोजी त्याच्यावरती त्याच्या विनासंमतीने शस्त्रक्रिया करण्यात आली. शस्त्रक्रिया करून त्याचे चक्क लिंग परिवर्तन केले.
शुभम यादवने आपले लिंग परिवर्तन केले हे समजल्यावर त्या तरुणाचा शुभमवरून संपूर्ण विश्वास उडून गेला. त्याला आत्ता समजायला लागले की शुभम यादवने आत्तापर्यंत आपल्यासोबत हे प्रेम का प्रस्थापित केले होते. आता त्या 27 वर्षीय तरुणाला शुभमचा प्रचंड राग यायला सुरुवात झाली होती. तरुण त्याला म्हणत होता की तू माझ्यासोबत फार वाईट केले, आता मी तुला इथून पुढे भेटू शकत नाही, आणि तेथून तो निघून गेला. परंतु शुभम यादवने त्याला आधीच त्याच्यावरती उपकार करून ठेवलेले होते, त्यामुळे त्या तरुणाला देखील शुभम यादवचे ऐकणे भाग पडले. शुभम यादवने 25 डिसेंबर रोजी त्या तरुणाला परत एकदा नर्मदापूर येथे गोड बोलून कसे तरी बोलावले आणि तो तरुण देखील परत आला. 25 डिसेंबर रोजी शुभम यादवने पुन्हा त्याला गुंगीचे औषध दिले आणि त्याच्यावरती अनैतिक कृत्य केले, त्याच्यासोबत अत्याचार केला. अत्याचार झाल्यानंतर जेव्हा तो तरुण विरोध करायला लागल्यानंतर शुभम यादवने त्याला चक्क 18 दिवस कोंडून टाकले. 18 दिवस कोंडून घेतल्यानंतर अधूनमधून तो त्याला जबरदस्तीने हॉटेलला घेऊन जायचा आणि तेथे शरीर संबंध स्थापन करायचा. तर बाकीचे दिवस रात्री तो तंत्रमंत्र विद्या करायचा आणि त्यानंतर शुभम यादवसोबत अनैतिक संबंध प्रस्थापित करायचा. या तरुणाने शुभम यादवकडून खूप काही गोष्टी सहन केल्या होत्या. शुभम यादवने याला न सांगता याचे चक्क लिंग बदलवले होते आणि याच्यावरती वारंवार अत्याचार करत होता. हे एवढे सहन करून तो तरुण कसाबसा त्याच्या जाळ्यातून निघाला आणि त्याच्या घरी गेला. परंतु शुभम यादवने पुन्हा त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट केले. शुभम यादव त्याला म्हटला की तू माझ्याकडून 6 लाख रुपये घेतलेले आहेत, तू जर 10 लाख रुपये मला दिले नाही, नर्मदापूरमध्ये जर तू दिसला तर मी तुला खल्लास करून टाकेल. तुझ्याकडे आता दोनच पर्याय आहेत, एकतर तू मला 10 लाख रुपये दे, नाहीतर मी जसे सांगतो तसे मला शरीर सुख दे, जसे मी म्हणेल तसे मला करू दे. आता लिंग तर मी तुझे चेंज केलेच आहे, त्यामुळे तुला टेन्शन घेण्याची गरज नाही. आता तुला एका पुरुषाचीच गरज आहे आणि माझ्यासारखा पुरुष दुसरा तुला कोणी मिळणार नाही. या तरुणासोबत सुरुवातीपासून शुभम यादवने फार वाईट कृत्य केले होते. इतके वाईट केले होते की त्या तरुणाला आता जगणे देखील मुश्किल झाले होते. शेवटी न राहून शुभम यादवच्या धमक्यांना घाबरून त्या तरुणाने अखेर भोपाळमधील गांधीनगर पोलीस स्टेशनमध्ये शुभम यादव विरुद्ध तक्रार दिली आणि घडलेला सर्व प्रकार सांगितला की कसे शुभम यादवने त्याला प्रेमाच्या जाळ्यात ओढले, कसे त्याच्या अकाउंटवरती पैसे टाकून त्याचा विश्वास संपादन केला आणि नंतर सुरुवात झाली शारीरिक संबंधाची आणि त्यानंतर लिंग परिवर्तन आणि आता 10 लाख रुपये खंडणी किंवा जीवे मारण्याची धमकी.
एवढे सर्व ऐकून पोलिसांनी 2 पथके तैनात केली असून पोलीस शुभमच्या शोधात आहेत. या तक्रारीनंतर शुभम यादव फरार आहेत. आता पोलीस शुभमला सापडून काढतीलच, यात काही शंका नाही आणि त्याच्या कृत्यानुसार त्याला जी काही शिक्षा व्हायची ती होईलच. परंतु या घटनेपासून देखील आपल्याला खूप काही शिकायला मिळते. आपल्या डोक्यामध्ये मेंदू आहेत, बटाटे नाही. आपण एक पुरुष आहोत आणि समोरचाही पुरुष असताना देखील आपण त्याच्या जाळ्यात कसे अडकू शकतो हे मला समजत नाही. समोरची व्यक्ती आपल्यासोबत गोड बोलण्याचे नाटक करू शकते, त्यामुळे माणसे ओळखायला शिकले पाहिजे. सर्वप्रथम या तरुणाने त्याच्याकडून 6 लाख रुपये घेण्याची काहीच गरज नव्हती. जर तू मला हसीखुशी 6 लाख रुपये देत आहेत, पण तू हे नक्की का देत आहेत याचा त्या तरुणाने विचार करायला पाहिजे होता. पैसे देण्यामागे याच्या मनात नक्कीच आपल्याबद्दल वाईट काहीतरी आहे हे त्याने जाणून घ्यायला पाहिजे होते. परंतु तो तरुण फसत गेला आणि शुभम यादव त्याला फसवत गेला. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणाला त्रस्त किंवा दुःखी करण्याचा नाही किंवा अश्लीलतेचा प्रसार करण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. समाजात अशा अशा घटना घडतात, या आपल्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि आपण यापासून सावध झाले पाहिजे. अशा सत्य घटना, क्राईम व्हिडिओज वारंवार बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.